टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां भाऊ नमस्ते.
नमस्ते.
अहो तुमच्याकडे काम होतं माझं म्हणून मी फोन केलेला, बाकी काही नाही. ते काय झालं, मी मुंबईला असते ना, तुम्हाला तर माहिती आहे मुंबईमध्ये असते ते.
काय काम होतं मॅडम?
तर मी एका हो हो फॅमिली.
एक मिनिट, काय फॅमिली विषय आहे का? एक 5 मिनिटं तुम्हाला कॉल बॅक करतो.
हो ठीक आहे. हां भाऊ, तर काय झालं माहिती आहे भाऊ माझं प्रॉब्लेम, तर मी एका कंपनीत कामाला आहे.
बोला ना. हां. बर.
तर त्या कंपनीने मला पेमेंट दिला नाही हो. आणि कसं माहिती आहे, कामावर पण रुजू करत नाही आहेत मला.
हं.
तर पेमेंट पण देत नाही आणि कामावर पण हे करत नाही. उलट एका मॅडमला मी फोन केलेला की पेमेंट तरी द्या, नाही तर मला कामावर तरी ठेवा. तर ती बोलते तुम्ही रिझन तरी द्या, नाही तर तुम्हाला पेमेंट देणार नाही.
नाव काय मॅडम तुमचं?
अश्विनी जाधव.
अश्विनी जाधव.
हां, आपल्या ग्रुपमधलीच आहे भाऊ मी.
अच्छा, प्रॉपर. हां.
आपल्या ग्रुपमधलीच आहे, तानाजी भाऊंच्या.
अच्छा, ग्रुपमध्ये काय म्हणजे ग्रुपमध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आहे का तुम्ही?
हां हां, म्हणजे तुमच्या ग्रुपमध्ये नाही, तुमचा नंबर मी घेतला आहे ज्ञानेश्वर भाऊंकडनं. ज्ञानेश्वर चव्हाण म्हणून भाऊ आहे, त्यांच्याकडनं तुमचा नंबर घेतला आहे मी.
अच्छा, असं आहे का?
हो.
अच्छा, काय हेल्प पाहिजे तुम्हाला आता?
ते पेमेंट अहो द्यायलाच मागत नाही ते. भाऊच्या कानावर मी घातलं त्या ज्ञानेश्वरी भाऊंच्या, तर ते काय बोलले सचिन भाऊला बोलून बघा म्हणून.
ज्ञानेश्वर कुठला?
आपले हे जे आपलं नाशिक साईडला बघा त्यांचं हे आपलं नाशिकला आहे, नाशिकला असतात ते.
बरं, तुम्ही कुठले?
मी मुंबईची, म्हणजे हां प्रॉपर मुंबईच आहे, पण माझं गाव सांगली आहे, आपले पिंटू भाऊच्या इकडे.
प्रॉपर? अच्छा, बरं. बरं, तर तुम्ही काय काम करता तिथे मुंबईमध्ये?
मी सिक्युरिटी गार्डचं काम करते भाऊ.
सिक्युरिटी गार्ड का?
हो.
अच्छा, बरं. मग आता सोडलं का तुम्ही ताई?
सोडलं नाही आहे, पण ते कामावर पण ठेवत नाही आहे ना, माझा फोन पण उचलत नाही ती लोकं. आणि ऑफिसमध्ये जाऊन भेटली सुद्धा, त्याच्या पायासुद्धा पडली मी.
का हो? हां.
तर एका महिन्यात फक्त माझा एकाच महिन्याचा पेमेंट दिला आहे, बाकीचा गेल्या महिन्याचा पेमेंट अजून दिला नाही आहे.
बर.
तर आता कसं शाळा बिळा चालू होणार आहे ना, तर त्यासाठी तुम्हाला तर माहिती आहे मुंबईत राहणं म्हणजे कसं असतं ते.
बरोबर.
मग त्यासाठी पैसा लागतो सगळीकडे इथं मुंबईत. तर काम करून तरी पेमेंट देत नसेल तर मग काय करायचं सांगा ना भाऊ.
पैसा. मुंबईमध्ये पैसा बोलतो मॅडम, हा पैसा लागतो नाही.
<laughs> तेच ना भाऊ, खर्च खर्च लागतोच ना भाऊ, सगळ्या प्रत्येक गोष्टीला खर्च लागतोच की नाही सांगा बरं.
बरोबर बरोबर.
मग मग मिस्टर आहेत ना, ड्रायव्हर आहेत, गाडी चालवतात फोर व्हीलर.
मिस्टर काय करतो तुमचं? बर बर हां.
पण तरी पण कसं मी मेहनत केली आहे ना त्यांच्याकडे, तरी ते पेमेंट द्यायला नाही करतात आहेत. फोन पण उचलत नाही आणि मला कामावर सुद्धा ठेवायला मागत नाही आहे.
का बरं पेमेंट देत नाही? किती दिवस काम केलं तुम्ही तिथे?
तिथे 3 महिने काम केले मी, तर फक्त एका महिन्याचं मला पेमेंट दिले 18,000 रुपये.
महिन्याला पेमेंट किती आहे?
मला 20,500 आहे, पण कटिंग करून 18,000 भेटतो. मग गेल्या महिन्यात मी हां PF BF cut करून.
PF कटून, PF कटून.
<clears throat>
अच्छा, मग तुम्ही अचानक काम सोडलं तर PF भेटतो का तुम्हाला? नाही.
नाही नाही नाही.
काम सोडलंच नाही ना मी.
हां, ते तुम्हाला नाही, ते एक मला माहिती आहे, तुम्हाला 12 भानगडी सांगतील तुम्हाला असं झालं तसं झालं, ते असं प्रोसिजर आहे तसं प्रोसिजरिंग आहे, लय प्रोसेसिंग लय वेगळे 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 मार्ग सांगतात तिने.
हां हां. हो हो हो.
मग तुम्ही काम चालूच आहे तुमचं, बरोबर?
काम चालू आहे पण कामावर बोलवत नाही आहे. म्हणजे मला घरी बसवलं आहे हो त्या लोकांनी. 18 दिवस झाले.
का बरं? का बरं?
माझ्या जागी दुसऱ्या मुलीला ठेवले त्यांनी.
मग ठेवलं तर माझे पेमेंट क्लिअर करून टाका म्हणा. तर
ते पण करत नाही, फोन पण उचलत नाहीत अहो. काय करू तेच समजत नाही मला.
कुठल्या एजन्सी मार्फत तुम्ही कामाला तिथे मॅडम?
हॅलो.
हां, तुम्ही कुठल्या कंपनी मार्फत तिथे कुठल्या एजन्सी मार्फत आहे म्हणलो?
हॅलो. हां भाऊ बोला ना.
एक मिनिट. हॅलो.
हां भाऊ.
हां, काय म्हणलो तुम्ही?
अहो म्हणलं काम चालू होतं माझं, आहे अजून पण आहे काम. मी त्यांना फोनसुद्धा केला, सकाळीसुद्धा फोन केलेला. ते सांगतो सांगतो फक्त बोलतात आहेत. कामावर रुजू होऊ का नको ते पण काय बोलत नाही. तर सकाळी मी त्या सरांना फोन केला तर तो बोलला मी सांगतो म्हणून तुम्हाला. तर अजून मग आता परत 3-4 वेळा फोन केला मी तर फोनच रिसीव्ह करत नाही किंवा मॅसेजचा रिप्लायसुद्धा देत नाही आहे.
बर.
मग त्याला म्हटलं पेमेंट तरी दे माझा मला, म्हणजे मला दुसरीकडे माझं बघायला येईल. तो पेमेंट पण देत नाही आहे.
तुम्ही कुठल्या एजन्सी मार्फत कामाला आहे तिथे सिक्युरिटी गार्ड?
हो, टॉप टॉप कंपनी आहे.
टॉप. त्या एजन्सीचं नाव काय?
हां, Top company agency.
Top agency का कंपनी का?
हां हां हां. हो हो.
अच्छा, कुठल्या याचे मॅनेजर?
नीरज सर म्हणून आहेत.
नीरज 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 म्हणजे बाहेरचे असेल हे?
हां. हो, भैयाच आहे.
अच्छा, ते बाहेरचे भैया लोक दिसतात ते.
हां, मग ते काय आहे, शेवटी पोटा पाण्यासाठी कुठलं पण काम करायला पण तयार असते ना हो भाऊ. पैसा कमवायचा म्हटलं कसं आपल्याला त्याच्यात अनुभव पण आहे. मी एअरपोर्टला काम केलेलं पण ती साईट गेली म्हणून मी इकडे ह्या साईटवरती आली.
बरं बरं बरं.
मग आता इथं आली तर इथं पेमेंट असा अडकवलं आहे माझा.
किती पेमेंट? 2 महिन्याचे आणखी 36,000 बाकी आहे का?
हो.
काय म्हणतात तुम्हाला पेमेंटसाठी त्याने?
देतो बोलतात, पाहिजे तर तुम्हाला मी रेकॉर्डिंग पण पाठवते. ते बोलतात क्लायंटनी पैसे अडकवले, तर क्लायंटला पण मी समोरून इकडून फोन लावला तर क्लायंट बोलतो की आमच्याकडनं क्लिअर झाले पैसे.
कोण ह्यानं काय म्हणतोय, पेमेंट देणार कोण व्यक्ती आहे?
म्हणजे जिथे मी कामाला आहे ना त्या हॉटेलमध्ये, म्हणजे हॉटेलच आहे त्या 5 स्टार हॉटेलमध्ये तिथे कामाला आहे. त्या कंपनीच्या मालकाला सुद्धा मी फोन केलेला. तर त्यांना मी विचारलं सर आमचा पेमेंट का रखडवलं आहे, तर ते बोलले की तुमच्या सिक्युरिटी गार्ड्स म्हणजे मॅनेजर आहे त्यांच्याकडे आम्ही पैसे हे केले, सगळे क्लिअर केलेत.
हे तुमचं मॅटर असतो तुमच्या कंपनीतर्फे, एजन्सी तुमच्या एजन्सी आहे तिथे तुमचे मॅटर तिथे असतो.
तर हो हो.
तुमच्या एजन्सीचे लोक काय करतात, एक एक महिन्याचे 2-2 महिन्याचे पेमेंट देतात आणि अर्ध्या महिन्याचे पेमेंट ते असं ठेवून घेतात मुद्दा मॅडत काढण्यासाठी.
हां हां हां. हो ना.
मग आता तो कुठला मॅनेजर तुमचा
तो इथं मुंबईतलाच आहे, मुंबईलाच असतो.
प्रॉपर?
प्रॉपर इथलं विक्रोळीला आहे मुंबईत.
भैया लोक आहे आपलं मराठी माणूस आहे?
भैयाच आहे हो, नीरज म्हटल्यावर भैयाच आहे.
नाही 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 नाही, मॅनेजर वेगळं, त्या एजन्सीचा मालक वेगळं असतो ना.
हां.
हा, तो भैयाच आहे आपल्या राजा.
अच्छा, मॅनेजर पण भैयाच आहे.
हा हा.
नाव काय पूर्ण त्याचं?
मॅनेजरचं का?
हां,
मॅनेजरचं काय पोपटलाल काय तरी आहे.
मग त्याचं नाव विचारतोय मी,
हां, त्याचं नाव पोपटलाल आहे.
जे ज्याने तुमचं पेमेंट देणार ना त्याचं.
ती मॅडम आहे आपलं रुपाली पाटील म्हणून काहीतरी आहे. थांबा एक मिनिट हा, काय
आता मी दोघं तिघांचं नाव सांगते तुम्ही आता.
हां, प्रिया मॅडम म्हणून आहेत त्या. ती मराठी आहे, ती मराठी आहे आपली.
हे कोण आहे इथं?
ती सगळं पेमेंटचं बघते ती आमचं.
हे कोण आहे? मग पेमेंट देणार ह्याचं काय नाही, पेमेंट देणार मग तिथं वरून बोलल्यावर देईल ना तुम्हाला हे.
हां, मग तीच जास्त करते, कारण की कसं माहिती आहे, तिला जर फोन केला ना, तिने जर फोन उचलला ना, आवाज ऐकताना बाजूला फोन ठेवते.
मग तेच ना, म्हणजे वरून बोलल्यावरच पेमेंट देईल ना याने.
हो ना, पण भाऊ, पण तरी पण बघा ना तुमच्याकडून काय होईल.
मग त्या पोपट जे मॅनेजर पोपटलाल आहे का त्याचं नाव?
हां हां, पण तो इथं नाही आहे, तो
पोपटलालला तुम्ही पोपटलालला बोलून बघितलं का तुम्ही?
लावलेला, पण तो इथं नाही आहे, तो हैदराबादला गेला आहे.
मग कुठे का असं ना माझं पेमेंट क्लिअर करा म्हणायचं. तुम्ही माझ्या जागी दुसऱ्या कामाला ठेवलंय तुम्ही, माझं पेमेंट तुम्हाला ओळखतो का तो ते?
अहो अहो, भरपूर केला मी फोन, पण फोनच रिसीव केला पाहिजे ना. आता तुम्ही कसं फोनवर रिसीव करून बोलताय, तसं ते समोरून रिसीवसुद्धा फोन करत नाहीत ना, मग कसं बोलणार आपण?
नवीन नंबर उचलत नाही.
नाही ना,
अच्छा, एवढं तीस मार आहे का नाही का तिच्या आईचा भडवा. बरोबर.
म्हणून तर बोलते, म्हणून तर तुम्हाला फोन केला आहे.
बरं बरं बरं. दुसरी एक गोष्ट आता मला एक सांगा, तो जे मालकाचा नंबर आहे तुमच्यापाशी?
हां, बोला ना. हो, आहे ना.
मला काय म्हणतोय?
मालक काय नाही ते, अहो फोन रिसीव केला तर बोलणार, सांगते काय तुम्हाला, तेच तर सांगते, रिसीवच करत नाही तर काय बोलू मी तुम्हाला.
मालक पण रिसिव्ह करत नाही आणि ते मॅनेजर पण रिसिव्ह करत नाही, असं कसं काय?
नाही ना, तेच आहे, ह्या लोकांचं कसं म्हणजे इकडून पण खेळवतात आहेत, तिकडून पण खेळवतात आहेत, असं झालं आहे. मधले मध्ये मी अडकली आहे.
हां
वाटलं तर तुम्हाला रेकॉर्डिंग पण पाठवते, मी रेकॉर्ड केलं आहे सगळं.
हां
ती मॅडम बोलते की आम्ही पेमेंट सगळं क्लिअर केलं आहे, ते तू आता तुमच्या एजन्सीमध्ये जाऊन तुमच्या सरांना विचार. तर सरांना फोन केला तर ते फोन रिसीव करत नाही आहे. मग करू तरी काय?
हां
आणि ऑफिसमध्ये जाऊन गेली तर त्या प्रिया मॅडमला भेटली, तिच्या पायासुद्धा पडली की माझं पेमेंट कर म्हणून.
हां.
तर ती बोलते क्लायंटनी पैसे दिले नाही आहेत. मग आता कुणाचं खरं करू कुणाचं खोटं करू तेच समजत नाही आहे, वाट हे करू. आणि फोन केला तर फोन उचलते आणि बाजूला ठेवते भाऊ.
मग त्या जे मेन मालकाला फोन करून बघू का, उचलेल का त्यांनी?
हां, बघा ना तुम्ही.
नाव काय त्याचं म्हणलं तुम्ही?
आता जो मेन मालक आहे तो हैदराबादला, आणि इथं जो आहे ना तो आता क्लिअर करून बघतोय ना सगळीकडे, तो नीरज म्हणून आहे.
ते पोपटलाल कोण आहे मग?
तो मेन म्हणजे सेक्रेटरीचा टॉप, म्हणजे टॉप सेक्रेटरी आहे ना, त्याचं हे आहे, मालक आहे.
त्या एजन्सीचा मालक कोण आहे?
अहो तोच आहे काय, मीच कन्फ्यूज झाली.
कन्फ्यूज तुम्ही मला केला, पहिले सांगितले पोपटलाल ते मॅनेजर आहे म्हणून.
नाही नाही, मॅनेजर आपला हा आहे, नीरज सर आहे.
बर, नीरज.
हां, त्याचा नंबर तुम्हाला देते.
आणि हा पोपटलाल जो हैदराबादला गेलाय तो कंपनीचा ओनर आहे का?
हां, टॉप कंपनीचा मालक आहे.
मालक. अच्छा, बर. आता मला नंबर कोणाला देतात तुम्ही?
असं झालं आहे. नीरज सरांचा देते तुम्हाला, जरा एकदा फक्त बोलून बघा ना.
बरं, ठीक आहे. त्या मॅनेजरचा नंबर देता का तुम्ही?
माझा हो हो, कोण पण.
तुम्हाला काय नावानं ओळखतो तो?
काय म्हणाले?
तुम्हाला काय नावानं ओळखतो तो?
अश्विनी जाधव.
अच्छा, बरं, ठीक आहे. सांगा त्या नीरजचं.
व्हॉट्सअपला हे करू का तुम्हाला नंबर त्याचा?
सांगा नंबर मॅडम.
हां ठीक आहे, एक मिनिट. हां, 90
90
82
82
08
08
73 66.
73 90 82 08 73 66.
हां हां हां
अच्छा, नीरज का नाव आहे तो?
हां, नीरज पुरी म्हणून नाव आहे.